आता शिकालायच खाऊ नको म्हणजे मी काय करायला तू काय करायला जेवलं नाही तुला वाडू काय मी आणखी सगळे जेवायचे मित्रांनो शिरा भात कळी मी केलेलं आहे कुणी केलेलं आहे नाकाला जी बर पुरा ना

पैसा कोणी पुरला पैसा पैसा माझ्या महिलाने पुरलाय महिलाने पैसा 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 शंभर रुपये देऊन निंदा करू नको मला तुझ्या आता नोट घे बाजूला शंभर रुपये दिले शंभर महिलाने शंभर आज पैसा जमा केला महिलाने सगळ्या बायकांनी शंभर महिला शंभर अरे बत्तीस काय रागा ना शंभर रुपये दिले तू वागा पंचवीस रुपये शिवाज खाईन दहा रुपये तर मी दहा रुपयाचं वीस रुपये ऐंशी रुपये नफा देतो आता मी सगळे जेवायच्या आधी तर इथं येऊन बसला आणखीन कुणी बुडविला बी नाही सगळे माणसासोबत जेवावं लागतं चला तिकडं आता लगेच तुम्हाला एवढी करपी ढासळली का चला आलं की इथं घ्या गटा का अहो सगळे माणसं जेवाय जेवायचे राहिले ते आणखी करून ठेवलंय नसता स्वयंपाक म्हणलं बघा सगळ्यांना हकलायला लावला लागले तुमच्याकडे चालले एक तर डपा सुरू सगळ्या लकऱ्यांना हाकलायला लागले टोराने धाकून ठेवलेलं उघडीलं बघा फिर उघडी देते त्यांनी धाकून ठेवलं बघा किती हलकट बघा बकासूर मला बकासूर म्हणतात तुम्ही हे खरं बकासूर आहे बघा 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 मी जेवलं नाही आण घरी झालं सुरू आरती कस आहे बघा बंद बा लाड वाटू द्या थोडी थोडा दमकाडा माणसा ज्यूसत देवाला नेलं की नाही सुरू केलं ते देव बसलाय का नाही आणखीन जेवायला तर तुमचं तर तुमच सुरू 你，<Yeah. S 2> yeah.